या सरकारमध्ये प्रशासनामध्ये इतकं अधपतन झालं आहे की सरकारी वकिलांनीच आरोपींची वकिली केली. केस काय आहे? महाराष्ट्र सरकार विरुद्ध किशोर काशीनाथ पाटील आणि राजकुमार मोगले. सरकारी वकिलांनी या आरोपींना कशी चुकीची कलमं लावतायत आणि आरोपींना कसा त्रास होतो हेही सांगितलं. वकील कोणाचे, सरकारचे का आरोपींचे? माननीय न्यायालयाने आज अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये कलम 61(2) म्हणजे 120 ब जुना, त्यानंतर 233 खोटा पुरावा ग्राह्य धरणे, 238 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नष्ट करणे म्हणजे CCTV footage नष्ट केल्याचे, 200 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करणे, 239 अपराधाची माहिती देणे, कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, 241 इलेक्ट्रॉनिक पुरावा नष्ट करण्यास मदत करणे, 249 अपराधाला आसरा देणे आणि 308 खंडणी गोळा करणे. या 308मध्ये जन्मठेप आहे सिद्ध झाल्यास, आणि सिद्ध होण्यास काय अधिक हे नाही. काय तुम्ही जर खरं प्रसिद्ध करणार असाल तर मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे जो पुरावा आलेला आहे त्या पुराव्यामध्ये RTOला 70 लाख रुपये मागितले होते. RTOने सांगितलं आम्ही 70 लाख रुपये देऊ शकत नाही. ते म्हणाले तुमच्या ते सांगवी पळासेला जे काय स्टेशन आहे काय तिकडे नवापूरला हे आम्ही सगळे बंद करून टाकू. मग शेवटी हो नाही करता करता 50 लाखामध्ये सौदा ठरला. 50 लाख कुणी आणले त्या अधिकाऱ्याचं माझ्याकडे नाव आहे. तो अधिकारी रेस्ट हाऊसच्या CCTV फुटेजमध्ये आहे. RTOची गाडी आहे. काय तपास केला पोलिसांनी? काय पैशाच्या बॅगाच्या बॅगा उचलताना त्याची फुटेज आहे. काय आम्हाला काय बोलवत नाही माणसं ओळखायला? हे कोण आहे बा, हे कोण आहे, हे कोण आहे, आम्ही सांगून द्या ना. काय माझी काय भूमिका असेल, कोर्टाची काय भूमिका असेल ते माझी भूमिका आहे.
नाही, ज्यावेळेस इथं हे लोक आलेले होते, तुम्ही तिथे किशोर
अहो, आम्हाला बोललं पाहिजे त्यांनी आयडेंटिफाय करायला. आम्ही सांगू ना कुठल्या डिपार्टमेंटचा माणूस आहे.
एन फॉर महापालिका.
एम फॉर महापालिका, आर फॉर रेशन दुकान.
80 लाख.
काय सरकारला करायचं नाही, सरकार दाबून टाकायचं आहे. आम्ही दबू देणार नाही. शंकरराव भाऊराव चव्हाण आणि ज्या वेळेला मी त्यांच्यापुढे हे ते फक्त बिर्याणीला वापरतात, हा कशा पद्धतीने गल्फ कंट्रीमध्ये जातो हे ताबडतोब चौकशीचे आदेश दिले. त्यावेळेला ते मुख्यमंत्री नव्हते.